शेवग्यामध्ये कॅल्शियम, आयर्न त्यासोबतच फायबर भरपूर प्रमाणात असल्यामुळे पचनसंस्था सुधारून रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. आपण नेहमी शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवत असतो, पण आज आपण शेवग्याच्या कोवळ्या पानापासून भाजी बनवतोय, तर ही भाजी चवीला एकदम टेस्टी तयार होते. चला तर मग अतिशय बहुगुणी अशा रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे मी शेवग्याची पानं घेतलेली आहेत. पानं आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायची, त्यामधला जो देठांचा भाग आहे तो आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचा आहे. देठामध्ये थोडासा कडवटपणा असतो, त्यामुळे देठांचा जो भाग आहे तो आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने इथे मी ही भाजी निवडून घेतलेली आहे. आता ही शेवग्याची पानं जी आहेत ते आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. तर साधारण 2 ते 3 वेळा आपल्याला ही पानं धुवून घ्यायची. तर धुवून घेतल्यामुळे काय होतं, ह्यामध्ये छोट्या छोट्या ज्या काड्या असतात त्यासुद्धा निघल्या जातात. तर अशा पद्धतीने आपल्याला ही पानं जे आहे ते स्वच्छ धुवून घ्यायचे. ह्यातलं पाणी आपल्याला थोडंसं पिळून अशा पद्धतीने एखाद्या चाळणीवरती काढायचे आहेत. तर इथे मी तुम्हाला दाखवते, ही भाजी जी आहे ती धुवून घेतल्यानंतर ज्या छोट्या छोट्या काड्या असतात ना ह्या भाजीमध्ये, त्या काड्या ज्या आहेत ते खाली तळाशी जाऊन बसतात आणि पानं जे आहेत ते तरंगून वरती येतात. त्यामुळे 2-3 वेळा जर स्वच्छ ही भाजी धुतली तर ह्यामध्ये एकही काडी राहत नाही. त्यामुळे साधारण 2 ते 3 वेळा तरी आपल्याला ही भाजी धुवून घ्यायची. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया. तर कढईमध्ये साधारण 2 चमचे एवढं तेल टाकून घेतलं, त्यामध्ये पाव चमचा जिरं, पाव चमचा मोहरी घातली. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर चिरून घेतलेला लसूण घालायचा आहे. त्यासोबतच हिरवी मिरची घातलेली आहे. तर त्यासोबतच इथे मी 2 सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. आता हे सर्व आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. लसणाला हलकासा ब्राऊन कलर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घातलेला आहे. कांदा आपल्याला खूप जास्त परतून घ्यायचा नाही, हलकासा मऊ झाला की ह्यामध्ये पाव चमचा हळद, चवीनुसार लाल तिखट घालायचे. त्यासोबतच इथे मी थोडीशी मुगाची डाळ घातलेली आहे. मुगाची डाळ आपल्याला अशीच न घालता साधारण 15 ते 20 मिनिटांसाठी ती भिजत ठेवायची आहे आणि भिजल्यानंतर ही मुगाची डाळ आपल्याला ह्या फोडणीमध्ये टाकून घ्यायची. व्यवस्थित असं हे परतून घ्यायचे. डाळ व्यवस्थित अशी मिक्स झाल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. ह्या फोडणीला पुरेल इतपतच इथे आपल्याला मीठ घालायचं आहे. तर मीठ घातल्यानंतर इथे मी एक मीडियम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून टाकलेला आहे. टोमॅटो टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर टोमॅटो घाला, नाही तर बऱ्याच जणांना हिरव्या पालेभाज्यांमध्ये टोमॅटो आवडत नाही, अशांनी नाही घातला तरीही चालेल. हे व्यवस्थित परतून घेतल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला शेवग्याची पानं टाकून घ्यायची आहेत. शेवग्याची पानं टाकल्यानंतर व्यवस्थित असं हे परतून घ्यायचं आहे. तर इथे मी शेवग्याची पानं जी आहेत ती अशीच वापरलेली आहेत. बरेच जण शेवग्याची पानं शिजवून घेऊन नंतर त्याची भाजी बनवतात, पण इथे आपण जर पानं शिजवून घेऊन जर भाजी बनवली तर त्यातली जी पौष्टिकता जी आहे ती थोडीशी कमी होते. त्यामुळे मी अशीच ही पानं स्वच्छ धुवून ह्यामध्ये टाकून घेतलेली आहेत. आता ही डाळ आणि पानं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. साधारण मिनिटभर हे परतून घेतल्यानंतर ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. अगोदरसुद्धा आपण मीठ घातलेलं आहे. आता भाजीला पुरेल इतपतच आपल्याला मीठ टाकायचं आहे. डाळ टाकल्यानंतर सुद्धा आपण मीठ टाकलं होतं, त्यामुळे मीठ आपल्याला बेतानी घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता छान असं मिक्स करून झाल्यानंतर आता आपल्याला कढईवरती झाकण ठेवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम स्लो करायची. आता वरती झाकणामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि 3 ते 4 मिनिटासाठी भाजी आपल्याला स्लो फ्लेमवरती अशी शिजू द्यायची आहे. वरती झाकणामध्ये पाणी टाकल्यामुळे वाफ तयार होऊन भाजी आपली करपत नाही. तर इथे साधारण 3 ते 4 मिनिटानंतर झाकण उघडून घेऊया आणि भाजी आपल्याला छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. वरती झाकणामध्ये पाणी ठेवलेलं असल्यामुळे भाजी आपली कुठेही करपलेली नाही. आता आपल्याला ह्या भाजीला शिजण्यासाठी जे आपण झाकणामध्ये गरम होण्यासाठी पाणी ठेवलं होतं ना, तेच पाणी ह्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला पुन्हा याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून परत आपल्याला 3 ते 4 मिनिटासाठी भाजी शिजवून घ्यायची. साधारण ही भाजी शिजण्यासाठी 10 ते 12 मिनिट एवढा वेळ लागतो, पण गॅसची फ्लेम मात्र आपल्याला अगदी स्लो ठेवायची. स्लो फ्लेमवरतीच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची. साधारण 10 ते 12 मिनिट झालेले आहेत. आता आपण भाजी शिजले का नाही ते चेक करून पाहूया. तर भाजी शिजण्यासाठी खूप जास्त असा वेळ लागत नाही, पण डाळ शिजण्यासाठी मात्र थोडासा वेळ लागतो. ते डाळ चेक करून पाहिली तर डाळ छान अशी मऊसर शिजले गेले, म्हणजेच आपली भाजी छान अशी शिजली गेले. मस्त अशी आपली शेवग्याच्या पानांची भाजी तयार झाली. गॅस बंद करून घेतला. आता ही शेवग्याच्या पानांची भाजी जी आहे ती भाकरीबरोबर चवीला अतिशय टेस्टी लागते. मस्त अशी गरमागरम ज्वारीची भाकरी बनवून घेतलेली आहे. जर तुम्हाला चपातीबरोबर खायची असेल तरीसुद्धा चवीला छानच लागते ही भाजी. तर ह्या पद्धतीने शेवग्याच्या पानांची भाजी घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त रेसिपी तुमचा मित्र परिवार नातेवाईकांबरोबर शेअर करा. Usha's Kitchenला सबस्क्राईब करा. अशाच एका पारंपरिक आणि छानशा रेसिपीसोबत आपण लवकरच पुन्हा भेटू. धन्यवाद.